मुंबईतील शिंदे सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना विस्तृत केली आहे, ज्यात महिलांना दीड हजारची मासिक मदत मिळण्याचे निकष सोपे केले आहेत. या योजनेला मिळालेल्या उदंड प्रतिसादामुळे सरकारने अटी शिथिल केल्या आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सादर केलेली योजना madhya prdesh सरकारच्या लाडली बहन योजनेवर आधारित आहे. एकवीस ते साठ वयोगटातील महिलांना मासिक दीड हजार मिळतात. अर्जाच्या कठोर निकषांबद्दल आलेल्या तक्रारीनंतर सरकारने काही अटी शिथिल केल्या आहेत. अर्जाची अंतिम मुदत पंधरा जुलै ते एकतीस ऑगस्ट पर्यंत वाढवली आहे आणि अर्जदारांना एक जुलैपासून पूर्वलक्षी लाभ मिळतील. महिला व बाल कल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी अधिवास प्रमाणपत्राची आवश्यकता काढून टाकली असून शिधापत्रिका, शाळा सोडल्याचा दाखला, मतदार ओळखपत्र किंवा जन्माचा पुरावा स्वीकारला जाईल. पाच एकरांपेक्षा जास्त शेतजमीन असलेल्या महिलांवरचा निर्बंध हटवला आहे आणि वयोमर्यादा साठ वरून ते पासष्ट वर्ष केली आहे. उत्पन्न प्रमाणपत्र नसलेल्या महिलांना केसरी किंवा लाल रेशन कार्ड वापरता येईल. मुख्यमंत्री शिंदे यांनी प्रक्रियेत अडथळा आणणाऱ्यांवर कडक कारवाईचे निर्देश दिले आहेत आणि उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी योजनेचा गैरवापर रोखण्यासाठी प्रति कुटुंब फक्त दोन पात्र महिलांना योजनेचा लाभ मिळू शकतो असं स्पष्ट केले आहे.